नाही. असेच आले हे काय ठेवले.
श्री स्वामी समर्थ.
पसरतो. माझा मोबाईल
काम उरकले घरातलं, ब्लाऊज वगैरे कटिंग करायचे आहे. करायचे ब्लाऊज पूर्ण रेडी करून ठेवते, वगैरे लावून इस्त्री करून ठेवते.
स्पीड जरा कमी करा. हम्म.
डार्क धागा घ्यायचं. श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi या चॅनल सर्वांचे स्वागत आहे. कुठनं बघताय तुम्ही आमचे व्हिडिओ? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi चॅनलवर, नक्की जाऊन बघा. कुठनं बघताय कमेंट करा, कमेंट करा. काम उरकली घरातले. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हुक लावते ब्लाऊजला. घरातली कामं झाली, आता ब्लाऊज वगैरे कट करायचे राहिले.
अनिल भाऊ आले. अनिल भाऊ.
अनिल भाऊ नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
झाला का चहा पाणी म्हणतात?
जा हो, नाश्ता झाला, चहा पाणी झालं, काम उरकले. तुम
नयाराम नयाराम हाय.
हाय ताई का दादा आहे?
नयाराम.
नाही करतेच ना.
नारायण हाय. कुठनं बघताय दादा तुम्ही? प्ले गेम वाले ना?
अनिल भाऊ हो का, छान म्हणतात.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर.
अनिल भाऊ म्हणतात दाजी कुठे आहेत? हाय आहे भाऊ, इथंच आहे. रात्रपाळी नाईट करून आलेलो आहे. अनिल भाऊ नमस्कार, लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला. राजेंद्र भाऊ म्हणतात what is your name?
Ashwini Ashwini Somoshe
Ashwini Somoshi.
चॅनलचंही नाव अश्विनी सोमोशी.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
अनिल भाऊ म्हणतात नमस्कार दाजी. नमस्कार अनिल भाऊ, लाईव्ह आल्याबद्दल.
नमस्कार. धन्यवाद.
असाच सपोर्ट करत राहा. Rajendra B Mogal, what is your name?
Ashwini Somoshi.
Ashwini Somoshi. Channel name is Ashwini Somoshi. Please support.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अनिल भाऊ म्हणतात मुलं शाळेत गेली का?
हो हो, दोन्ही मुली शाळेत गेल्या आहेत.
परीक्षा चालू आहे त्यांची, शाळेत आहे दोन्ही पण.
परीक्षा चालू आहे.
झाला का सर्वांचा चहा नाश्ता? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. लाईक करा, लाईक कुणीच नाही केलं अजून. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
अच्छा, धन्यवाद भाऊ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाले का तुमचं चहा नाश्ता?
Where are you? आम्ही कर्नाटकला आहोत, मँगलोरला. कुठून आहात राजेंद्र भाऊ तुम्ही? मी लाईक केलं, धन्यवाद अनिल भाऊ.
धन्यवाद.
भरपूर लोक आहेत चॅनल चॅनल लाईव्हला, धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी.
राजू राजू भाऊ पण आलेले आहेत. हाय राजू भाऊ, धन्यवाद.
हाय. राजभाऊ, झाला का नाश्ता? एक वेळेस झाला असेल, परत झाला का?
लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद.
राजेंद्र भाऊ म्हणतात नाशिकवरून, धन्यवाद राजेंद्र भाऊ.
राजेंद्र भाऊ नाशिकचे आमचे भरपूर जण नाशिकवरून बघतात आम्हाला.
भरपूर सबस्क्रायबर आहेत नाशिकवरून आमचे. झाला ताई. आम्ही कर्नाटकवरून आहोत राजेंद्र भाऊ. आम्ही तर आहो पुण्याचे, जुन्नर तालुका आमचा, पण कर्नाटकला मेंगलोरला
जुन्नर तालुका आहे. जॉब करतात हे.
त्याच्यासाठी आम्ही इकडं असतो. हाय राजू भाऊ. अनिल भाऊ म्हणतात हाय राजू भाऊ.
काय चाललंय सर्वांचं? शुभ सकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा नाश्ता?
चहा माझे काम उरकलेच, म्हणजे जेवण वगैरे पूर्ण उरकून.
राजू भाऊ म्हणतात नमस्कार अनिल भाऊ.
गुड मॉर्निंग म्हणजे झालं.
विलास जाधव भाऊ गुड मॉर्निंग, शुभ सकाळ विलास भाऊ. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
जय भीम.
कुठून आहात तुम्ही विलास भाऊ? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी.
Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
निपाणी वडगाव.
मी सकाळीच त्याचं नाव काढलं होतं.
हो, सकाळीच आम्ही तुमची आठवण काढलेली, म्हटलं काय लाईव्हला काय परत आले नाही.
सकाळीच त्यांना आठवण झालेली विलास.
धन्यवाद भाऊ लाईव्हला आल्याबद्दल. राजू भाऊ म्हणतात खाऊ पिऊ सुखी राहा जीवन एकदाच. हो हो बरोबर आहे राजू भाऊ, बरोबर आहे.
बरोबर आहे राजूभाऊ. काय चाललंय बाकी?
नया नया भाऊ म्हणतात जॉबला गेले नाही का?
हो हो,
नाईट नाईट शिफ्ट चालू आहे भाऊ.
नाईट चालू आहे त्यांची. आले ते
हो, नाईट नाईट करून आलेलो आहे.
सहा वाजता आलेत ते.
आपले विलास भाऊ म्हणतात हो का? हो. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी बरं भरपूर लोक हे कुठनं बघतात.
कॉमेंट्स करा, तर आम्हाला समजेल कुठून कुठून पाहतात तुम्ही. नमस्कार सर्वांना,
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
जय शिवराय.
जय भीम.
राजू भाऊ तब्येत कशी आहे राजू भाऊ?
राजूभाऊ फिरताय ना आता जरा जरा?
हम्म.
राजू फिरताय ना जरा जरा आता तुम्ही?
दाजी किती दिवस लागतील मला नीट व्हायला?
स्वामींच्या कृपेने लवकरच हो
स्वामींच्या कृपेने आम्ही येतपर्यंत तुम्ही चालायला लागणार आहे राजू भाऊ.
व्यवस्थित.
आम्ही तुम्हाला, तुमच्या ताईने तुम्हाला शब्द दिलेला आहे. <clears throat> नक्कीच लवकर तुम्ही चालायला लागणार आहे. अनिल भाऊ मी नाही सांगणार ताई मी कुठून आहे. <laughs> अनिल अनिल भाऊ म्हणतात चालतंय चालतंय नका सांगू, आम्ही ओळखू तुम्ही कुठून आहात म्हणून.
म्हणून
आपले नयाराम भाऊ म्हणतात लाईक केलं, धन्यवाद. अनिल भाऊ म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
अनिल भाऊ. राजू भाऊ म्हणतात हो फिरतोय दमादमानी. दमादमानी नाही, थोड्याच दिवसात तुम्ही
पण फिरताय कसलं, चेअरवर फिरत असेल ना?
हा वॉकर.
ओके, हा ते असेल ना दादा.
लवकरच तुम्ही पळायला लागणार आहे. श्री स्वामी चरणी प्रार्थना करतो आम्ही, लवकरच तुम्हाला तुमचा पाय बरा होऊ दे. नयराम भाऊ म्हणतात यवतमाळवरून. धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल.
भरपूर लांबून बघतायत तुम्ही पण.
तुमचा अनमोल टाइम देताय, हाच आमच्यासाठी आम्हाला सपोर्ट आहे.
असंच सपोर्ट राहू दे.
काठीवर फिरतात आहे, चालतंय चालतंय थोड्याच दिवसात हातात काठी पण नाही राहणार आहे, स्वतःच्या पायाने तुम्ही चालणार आहे.
हो, आता थोडस नवीन नवीन जरा हे होत असेल ना, चालताना दुखत वगैरे असेल.
पायावर ताण पडला का थोडं दुखत वगैरे असेल.
हम्म. आणि ते थंडीच्या, आता थंडीच्या दिवसात जास्त त्रास होतो ना. आपले भाऊ पण लवकर चालायला लागले होते ना.
थंडीचे दिवस आता संपले, आता काही नाही.
हम्म, आता जास्त त्रास होतो.
थंडीच्या दिवसामध्ये जास्त त्रास.
राजूभाऊ नक्कीच व्यवस्थित होऊन चालणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं का आम्ही आळेफाट्याला आल्यानंतर आम्हाला पिकअप करायला तुम्हीच यायचं म्हणून.
न्यायला न्यायला तुम्ही यायचं.
हो, आळेफाट्याला आल्यानंतर मी तुम्हाला कॉल करणार आहे.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. काय म्हणतात?
नाही दुखत पण गुडघ्या गुडघ्यात जोर नाही.
हो, आता पाच महिने म्हटल्यावर ते भरपूर दिवस झाले ना. एका जागेवर म्हटल्यावर भरपूर दिवस झाले, पाच महिने थोडे झाले का ते? तरी प्रयत्न करा.
थोडा लचकतो. होईल होईल, व्यवस्थित होईल.
हो हो होईल.
आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा, लवकरच तुमचा त्रास कमी होईल भाऊ.
बरोबर.
बरं बाय, चालतंय राजू भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
चालतंय राजूभाऊ.
काळजी घ्या.
राजूभाऊ येतच राहतात राजूभाऊचा सपोर्ट चांगला आहे.
राजू भाऊ आम्हाला खूप सपोर्ट करतात, ते एक पण लाईव्ह चुकत नाही राजू भाऊ.
मग राजूभाऊ म्हणजे राजूभाऊच्या एक हे दिसेल चॅनल खोलल्यावर वाटलं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा.
अशक्य ही शक्य करतील स्वामी, अनिल भाऊ म्हणतात. एकदम बरोबर बोलले.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे भाऊ.
आपले स्वामी म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी.
शक्य करतील स्वामी.
तेच आम्ही सांगितलं राजू भाऊंना, तुम्ही प्रयत्न करणार तुम्हाला यश नक्की येणार. त्यासाठी स्वामी चरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे, आमच्या राजू भाऊंना लवकरात लवकर बरं करावं स्वामींनी. टेलर शॉप आहे का ताई? शॉप नाही आहे, घरीच कपडे शिवते ती.
शॉप नाही, घरीच हे करते. घरची म्हणजे बाहेरची पण घेते, पण
बाहेरचे पण कपडे शिवते ती, पण बाहेर शॉप नाही टाकलेला आहे, घरामध्येच हे करते. कारण रूम भाडं परत शॉप शॉपचं भाडं सगळं परवडलं पाहिजे भाऊ.
आणि अजून म्हणजे इकडं नवीन म्हणजे मी जास्त दिवस नाही आले इकडे शिवायला लागले असे ब्लाऊज वगैरे. तसं मुंबईला कसं भरपूर दिवस मी हे केलेलं, शिवले. अजून इकडे माहित नाही ना जास्त.
भरपूर दिवसापासून ती कपडे शिवते, पण इकडं सध्या नवीन हे केलेले आहे, चालू केलेले आहे. राहुल पण आलेला आहे.
आणि
हाय राहुल म्हणतोय श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. नमस्कार दाजी. नमस्कार राहुल. ताई दाजी एकदा लाईव्ह वर तारक मंत्र घ्या. तारक मंत्र म्हणा म्हणतात ते. चालते अनिल भाऊ, तुमच्यासाठी बोलूया आपण. जास्त नको म्हणून. चला तर मग आपण तारक मंत्र म्हणूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तारक मंत्र. निशंक्य होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरंगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी माय.
आज्ञेविन काळ नानेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, उगाची भीतोसी भय पळू दे. वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होई स्वामी.
त्याविन तू स्वामी भक्त.
आठव कितीदा दिली त्याने साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी प्रचिती न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवण झाले का युट्यूब फॅमिलीचे? युट्यूब युट्यूब फॅमिलीचे जेवण झाले का राहुल विचारतोय.
नाश्ता झाला असेल सर्वांचा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
हा.
नामदेव कोळी भाऊ हाय, तुम्ही पहिल्यांदाच लाईव्हला आलेले. नामदेव भाऊ नमस्कार. आम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला अजय शिल्पा ताईंची लाईव्हला, आपल्या काकांच्या लाईव्हला, सगळ्यांच्या लाईव्हला पाहतो. आज तुम्ही पहिल्यांदाच लाईव्हला आलेले आहेत. आमच्या लाईव्हला धन्यवाद.
धन्यवाद.
लाईव्हला आल्या आल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का? नाश्ता झालाय, जेवण अजून बाकी आहे. खूप छान वाटलं नामदेव दादा लाईव्हला आल्याबद्दल. तुमचं झालं का जेवण नामदेव भाऊ?
झालं का तुमचं जेवण, नाश्ता काही झाला असेल?
आपले अनिल भाऊ म्हणतात thank you ताईदाजी, धन्यवाद अनिल भाऊ. तुमचा अनमोल वेळ आम्ही आम्हाला तुम्ही देताय त्याच्यासाठी सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
असाच सपोर्ट करत राहा, बस तुमच्या सपोर्टची गरज आहे. काय चाललंय सर्वांचं?
झालं का सकाळचं जेवण?
गावाला जेवण होतं का? या टायमाला.
या टाइमला सकाळचं जेवण झालं असं सर्वांचं.
राहुल जाणार होता ना पुण्याला आज?
चला तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. Shri Swami Samarth.
हो.
Bye, take care.
Bye सर्वांना.
स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा, आनंदी राहा.
खातो. हसा खेळा पण शिस्त पाळा.